वन विभागाने करंजी खुर्द गावात शेतात अवैधरित्या सागवानी लाकूड केले जप्त. वन विभागाच्या लगातार कारवाईने वनतस्करांचे धाबे दणाणले आहे. 1 ते 1.5 लाखांचा अवैध सागवानी साठा जप्त. नवापूर तालुक्यातील करंजी खुर्द येथील पोल्ट्री फार्म नजीक एका शेतात अवैधरित्या सागवानी वृक्षाची तोड केलेली वन विभागाच्या पथकाला दिसून आल्याने वन विभागाचे उपविभागीय वन अधिकारी धनंजय पवार, नवापूर वनक्षेत्रपाल स्नेहल अवसरमल यांच्या पथकाने शुक्रवारी कारवाई करीत 1 ते 1.5 लाखांचा अवैध लाकूड साठा जप्त केला आहे. शेतानजीक आजूबाजूस आरोपीचा शोध घेतला असता आरोपी मिळून आला नाही, तरी माल जप्त करून सदर मुद्देमाल वनकर्मचारी यांनी जागेवरच मोजमाप घेऊन शासकीय वाहनात भरून शासकीय वाहनाने शासकीय विक्री आगार नवापूर येथे आणून जमा केला. सदर मालाचे मोजमाप केले असता साग गोलनग 16 घनमीटर 1.150. सदर मालाची बाजारभावानुसार अंदाजित किंमत 1 ते 1.5 लाख रुपये एवढी आहे. वनपरिक्षेत्र अधिकारी नवापूर प्रादेशिक यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील तपास वनपाल वडकळंबी करीत आहेत. नवापूर वन विभागाच्या लगातार कारवाईने वनतस्करांचे धाबे चांगलेच दणाणले आहे. Bureau report, Navapur Express News, Navapur.